मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहणार आहोत शेतकरी यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातले एक महत्त्वाची अशी बातमी. मित्रांनो, राज्यामध्ये जुलै व ऑगस्ट 2019 वर्षामध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि अशा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करण्यात आली होती. मित्रांनो, 2019 मध्ये पश्चिम महाराष्ट्राला पूर परिस्थितीचा मोठा फटका बसला होता आणि याच पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2019 वर्षामध्ये राज्य सरकारने कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला होता आणि याच अनुषंगाने राज्य सरकारने वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित करून निधीच्या वितरणासाठी मंजुरी दिलेली होती. यामध्ये जर आपण बघितलं तर निधीचे वितरण जरी राज्य सरकारने केले असले तरी खूप सारे शेतकरी 2019च्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत होते. खूप सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या निधीचे वितरण अद्याप देखील झालेले नव्हते आणि याच अनुषंगाने आता 28 फेब्रुवारी 2024ला म्हणजेच वार बुधवारी या दिवशी अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे GR शासनाकडून काढण्यात आलेला आहे. यामध्ये जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे नुकसान अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झाले होते अशा नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 2019च्या कर्जमाफीकरिता निधी वितरित करण्यासाठी आता मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शासनाने 525 कोटी 62 लाख एवढा निधी वितरित केलेला आहे आणि या व्यतिरिक्त 379 लाख रुपये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली होती. परंतु यापैकी 70% निधी म्हणजेच 265.99 लाख रुपये इतका निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकरी यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि याच पार्श्वभूमीवर आता या जिल्ह्यातील जे शेतकरी 2019च्या कर्जमाफीपासून अजून देखील वंचित होते अशा शेतकऱ्यांसाठी आता या निधीच्या माध्यमातून त्यांच्या कर्जमाफी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय 2019च्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्गमित करण्यात आला होता. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय 2019च्या कर्जमाफी संदर्भात शासनाने 28 फेब्रुवारीला निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपल्या या चॅनलला सहकार्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या ठिकाणी तुम्हाला नेहमीच शेतीविषयक योजना व उपयुक्त अशी माहिती देण्याचा प्रयत्न असतो. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.